पार्लमेंट
आगे ले लो, आगे ले लो.
बोलिए.
ठीक है.
सर, जो आशिष हे रोल
हा, थांब थांब.
रोल अ, सर, आशिष शेलार असं म्हणाले की जेव्हा बाबरी मशीद पाडली तेव्हा शिवसेना लोणच्यापुरती देखील त्या ठिकाणी होती.
बघा कोण काय म्हणताय आणि कोण काय सांगताय त्याच्याकडे ही जी चटण्या लोणची वगैरे आहेत सध्या भाजपमधली, त्याच्याकडे का फार लक्ष द्यायची गरज नाही. इतिहास साक्षीला आहे, इतिहास आणि इतिहास आणि भारतीय जनता पक्षाचा अजिबात संबंध नाही. कारण इतिहास घडवण्यामध्ये या देशाचा मग स्वातंत्र्य लढा असेल बरं का, स्वातंत्र्य लढा असेल, इतकंच कशाला या मुंबईचा लढा असेल, संयुक्त Maharashtra लढा असेल, अयोध्या आंदोलन असेल, या देशातल्या कोणत्याही साहसपूर्ण लढ्यात हे लोक नव्हते. त्याच्यामुळे त्यांना दुसऱ्यांविषयी एक असूया आणि पोटदुखी आहे की हे लढ्यामध्ये हे शूरासारखे मर्दासारखे काम करत होते बरं का. हे लोक कधी भगतसिंग घडवू शकले नाही, हे लोक कधी पंडित नेहरू महात्मा गांधी घडवू शकले नाही, हे काहीच घडवू शकले नाही. मुळात ह्यांचा जो देश आहे हे म्हणतात की दोन हजार चौदा नंतर निर्माण झाला. हा देश जो आहे हा दोन हजार चौदा नंतर निर्माण झाला, त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष सुद्धा दोन हजार चौदा नंतरच निर्माण झाला, हे लक्षात घ्या. आणि अयोध्या आंदोलन हे त्या आधीच आहे. मी काल म्हटले पळपुट आहे, हे रणछोडदासाचे पळपुट आहे. इतिहास त्यांनी भारतीय जनता पक्षाचाच पाहायला पाहिजे. शिवसेना या आंदोलनात कुठे होती? भारतीय जनता पक्षाचे तेव्हाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुंदरसिंग भंडारी यांचं स्टेटमेंट काय आहे त्यावेळेला की बाबरी पाडण्याचं कृत्य हे शिवसैनिकांनी केलं आहे, भाजपने केलेलं नाही. हे अधिकृतपणे भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष सुंदरसिंग भंडारी यांचं स्टेटमेंट आहे, पळून गेले. लालकृष्ण अडवाणी यांचं नंतरचं स्टेटमेंट पहा तुम्ही, अडवाणी जे होते रथयात्रेच्या निमित्तानं, पण तेही म्हटलं की आमचं काम नाही. मग कोणी गेलं? आकाशातून मारेकरी आले होते, ते शिवसैनिक होते. लोणचा असेल, चटणी असेल, मिरची असेल, बरं का, अजून काय असेल, पण ते आम्हीच होतो करणारे, शिवसैनिक होते. बाळासाहेब ठाकरे जबाबदारी घेतली, पळून नाही गेले पळपुट्यांसारखे, पळून नाही गेले बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट. ते भगोडे नव्हते हिंदुत्वाचे. तेव्हा ह्यांचं काय आहे, यांची मानसिक स्थिती ठीक नाहीये. दोन हजार चौदा नंतर जन्माला आलेली बालकं आहेत, त्यांना आधीचा भारत, आधीचा इतिहास, आधीचा संघर्ष या देशातला माहीत नाही. यांचं ना Maharashtra त लढ्यात योगदान, यांचं ना मुंबईचं लढ्यात योगदान, यांचं नाव यांचं नाव ब्याण्णव साली मुंबईचा इतका मोठा संघर्ष झाला हिंदू वाचवण्याचा, ना त्यांचं ह्यांच्यामध्ये योगदान. स्वातंत्र्य लढ्यात ते कुठे औषधाला दिसत नाहीये. कुठे आहेत हे? लढण्याच्या कोणत्या प्रक्रियेमध्ये आणि मैदानावर हे आहेत त्यांनी सांगावं आणि मग लोणची पापड विकत बसावं. त्यांचं काम आहे लो लोकांनी बनवलेली लोणची पापड विकत बसायचं, स्वतः काय बनवायचं नाही, स्वतः काय करायचं नाही. जे लोक म्हणतात दोन हजार चौदा साली भारत निर्माण झाला, मग त्यांचा जन्म ह्या लोकांचा दोन हजार चौदा नंतर झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांना आधीचा इतिहास माहीत नाही. इतिहास खूप मोठा आहे या देशाला, या देशाला आणि या देशाचा हिंदुत्वाचा इतिहास फार मोठा आहे. त्यांना यांचं इतिहासाची काही घेणं देणं नाही. तेव्हा आम्ही होतो, कारण आम्ही इतिहासाच्या पानावरती आमचं नाव त्या लढ्यात शिवाजी काँग्रेस आणि शिवसेना त्या तीन पक्षामध्ये ह्या भूमिकेवर एकमत आहे. राहुल गांधींचंही एकमत आहे, मल्लिकार्जुन खरगे यांचंही एकमत आहे, शरद पवार साहेबांचं एकमत आहे, उद्धव ठाकरेंची मान्यता आहे आणि ह्या सूत्रानुसार आम्ही पुढे जात आहोत. वंचित बहुजन आघाडी यांना नरेंद्र मोदी यांच्या हुकुमशाहीविरुद्ध लढायचं आहे. नरेंद्र मोदी हे परत सत्तेत आले तर या देशाला हुकुमशाहीच्या खाई ढकलत जाईल आणि विरोधी पक्षाला तिहारमध्ये बसावं लागेल जाऊन कायमचं. ही प्रकाश आंबेडकर यांची भूमिका ही देशासाठी एक फार मोठा मंत्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं या संविधानाचं महत्त्व सगळ्यात जास्त त्यांना माहिती आहे, संविधान वाचवण्याचं.
सर, सर मराठी
सर, काउंसलेट के अंदर इजराइल एम्बेसी के बाहर धमाका हुआ है, कितनी चिंता का विषय है?
चिंता तो देश के गृहमंत्री ने करनी चाहिए ना, जो आज भी चुनाव में व्यस्त है. देश तो चिंता करेगा ही, लेकिन संसद में कोई घुस जाता है उसके ऊपर जवाब नहीं आता है. विदेशी कौंसलेट के सामने इस प्रकार से धमाका होता है, उसके ऊपर कोई बात नहीं होती. पुंछ में हमारे जवानों के काफिले के ऊपर हमला होता है, उसके ऊपर कोई बात नहीं होती. छत्तीसगढ़ में एक उद्योगपति के लिए जंगल काटे जाते हैं, आदिवासियों के सीने पर बंदूकें तान कर जंगल काटे जाते हैं सरकार बदलने के बाद, उसके ऊपर सरकार कोई बात नहीं करती. तो ये सरकार बात किसके ऊपर करेगी, क्यों करेगी? अब राम मंदिर का निर्माण हो रहा है, होने दो, हम स्वागत करेंगे राम मंदिर का, लेकिन ये भी प्रश्न इस देश में है.
सर आशिष शेलार सर आशिष शेलारने ट्विट केले.
देशासाठी पंतप्रधान तीन विभाजन करणार आहे.
आप है देश में देखिए जम्मू कश्मीर में क्या हो रहा है, मणिपुर में क्या हो रहा है. ईवीएम है इसलिए आप है, जनता आपके साथ नहीं है.
सर, महाजन म्हणतात की व्ही आय पी आमंत्रित.
सर, महाजन म्हण महाजन म्हणतात की गिरीश महाजन
बोला काय? कोण महाजन? मला फक्त प्रमोद महाजन माहिती आहे.
गिरीश महाजन असं म्हणतात
मला फक्त प्रमोद महाजन माहिती आहे, जे शिवसेना भाजपा युतीसाठी शेवटपर्यंत त्यांचं योगदान आहे. बरं का? हां,
सर, दो सवाल.
एक चित्र देखील व्हायरल होते की नरेंद्र मोदी हे रामाचा हात पकडून घेऊन जात आहेत. तर
मग ते हे हिंदुत्ववाद्यांना मान्य आहे का? हे आर एस एसला मान्य आहे का? हे विश्व हिंदू परिषदेला मान्य आहे का? हे त्यांनी सांगावं ना, रामापेक्षा कोणी मोठं झालंय का या देशामध्ये? हा, कोणी नवीन ब्रह्मदेव जन्माला आलाय का? जन्माला घातलाय का? जे अयोध्येच्या रणातून पळून गेले रणछोडदास आणि ज्यांचा भारत दोन हजार चौदा नंतर निर्माण झाला हिंदुस्थान, ते रामापेक्षा कधी मोठे झाले? रामाची लढाई ही रामाचं महत्व आणि प्रतिष्ठा टिकवण्यासाठी झाली का मंदिराची लढाई? गर्व से कहो हिंदू है ही गर्जना बाळासाहेब ठाकरेंच्या मुखातून जेव्हा निघाली तेव्हा या देशामध्ये चैतन्य निर्माण झालं. हे कोणी विसरू नये. शिवसेनेचे योगदान जे विचारतायत त्यांना आमचा प्रश्न आहे, तुम्ही कुठे होता? तुमचे फक्त पळण्याची ठिकाण आणि लपण्याची ठिकाण आमच्याकडे आहेत. कुठल्या बिळात तुम्ही कधी लपला होतात हे सगळं आमच्याकडे आहे. स्वातंत्र्य लढ्यापासून तुम्ही कशी माफी मागत आलेला आहात ब्रिटिशांची, हे ब्रिटिशांचे मुखाबीर होते सगळे लोक. स्वातंत्र्य लढ्यामध्ये क्रांतिकारकांच्या विषयी माहिती देणं ब्रिटिशांना, यात हे लोक फार पुढे होते. या देशाचे राज्यकर्ते झालेले आहेत. ते दुर्दैव देशाचं आहे, म्हणून त्यांचा इतिहास दोन हजार चौदा नंतरचा आहे आणि आमचा इतिहास प्राचीन आहे. दीडशे वर्षाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये या देशानं जो संघर्ष केला त्या संघर्षामध्ये हे लोक कुठेच नव्हते. मला आता कुणाची नावं घ्यायची नाही.
सर, पवार साहब ने कहा है चौबीस के चुनाव के लिए गठबंधन का हमारा कोई चेहरा हो ये जरूरी नहीं, बाद में तय कर सकते हैं सतहत्तर में भी.
ये बात सही है, कोई चेहरे की जरूरत नहीं. अगर जिस देश में तानाशाही होती है वो तानाशाही के पॉलिटिकल राजनीतिक दल होता है, वो दल अपने तानाशाह का जो चेहरा है वो सामने लाता है. लोकतंत्र में बहुत से चेहरे होते हैं, लोग किसी को भी चुन सकते हैं. Thank you.
Sir sir एक sir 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 फार महत्वाचं आहे सर.
बहुजन आघाडीने असं म्हटलेलं आहे की महाविकास आघाडीमध्ये ज्या सीट वाटप आहेत त्या प्रत्येक पक्षाला बारा बारा सीट द्याव्या, आम्हाला देखील बारा सीट द्यायला पाहिजे वंचित बहुजन आघाडीला लोकसभा मतदारसंघात.
बारह सीट।
या ज्या चर्चा आहेत त्या चर्चा वृत्तपत्रातून आम्ही पाहतो. आमचं असं म्हणणं आहे आणि सगळ्यांना माहिती आहे, प्रकाश आंबेडकर म्हणजे आमचे बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी जेव्हा चर्चा होत असते तेव्हा आम्ही त्यांनाही हे सांगतो की जिंकेल त्याची जागा हे आमचं सूत्र आहे. जिंकेल त्याची जागा हे आमचं सूत्र आहे. आमच्या आघाडीमध्ये कोणत्याही महाविकास आघाडीमध्ये जागेवरून ओढाताण नाही, होणार नाही. जागांचं वाटप जे आहे ते निवडून येण्याची क्षमता आणि उत्तम उमेदवार याच्यावरच होईल. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तीन पक्षामध्ये ह्या भूमिकेवर एकमत आहे. राहुल गांधींचंही एकमत आहे, मल्लिकार्जुन खरगे यांचंही एकमत आहे, शरद पवार साहेबांचं एकमत आहे, उद्धव ठाकरेंची मान्यता आहे आणि ह्या सूत्रानुसार आम्ही पुढे जात आहोत. वंचित बहुजन आघाडी यांना नरेंद्र मोदी यांच्या हुकुमशाहीविरुद्ध लढायचं आहे. नरेंद्र मोदी हे परत सत्तेत आले तर या देशाला हुकुमशाहीच्या खाई ढकलत जाईल आणि विरोधी पक्षाला तिहारमध्ये बसावं लागेल जाऊन कायमचं. ही प्रकाश आंबेडकर यांची भूमिका. ते आमचं नाव त्या लढ्यात शिवसेनेचं नाव सुवर्णाक्षराने लिहिलं गेलेलं आहे. कोठारी बंधू हे शिवसैनिकच होते, सगळ्यांना माहिती आहे.
महाजन sir sir महाजन असं
V V I P passes आता
आणि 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 शिवसेनेचे त्यावेळचे सगळे खासदार, मग मोरेश्वर सावे असतील, विद्याधर गोखले असतील, सतीश प्रधान असतील, हे सगळे आमदार खासदार अयोध्येच्या भूमीवर, मनोहर जोशी असतील, उपस्थित आहेत.
म्हणताय.
आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे सगळे लोक शिवसेनेचे हे त्या खटल्यातले आरोपी आहेत. मग हे लोणच्या एवढे नव्हतं, मग लोणच्यानं आरोपी का केलं? ते आरोपी आहेत. रमाकांत पांडे आमचा आरोपी आहे, पवन पांडे आमचा आरोपी आहे मुख्य. त्याला माहिती आहे का या माणसांना काय? हे कुठे होते? हे बिळात लपले होते तेव्हा. बोला.
एक चीज हिंदी में आप लोग
सर महाजन
हिंदी में जानना चाहेंगे, राम मंदिर को लेकर जिस तरह से आपने आज सामना में भी लिखा है, बाकायदा जिस तरह से जो राजनीति की जा रही है, जो बयानबाजी हो रही है, कि
का
बात ऐसी है, राम मंदिर ये राजनीति करने का विषय नहीं है, यह हमारे अस्मिता का विषय है, आस्था का विषय है और श्रद्धा का विषय है. इस राम मंदिर के निर्माण में पूरे देश का योगदान है. हजारों कर सेवक शहीद हुए और बहुत से अज्ञात कर सेवक आज भी शरीरों के नीचे उनको फेंक दिया था गोली मारकर, वो पूरी सरयू लाल हो गई थी उस वक्त, हमने देखी है, वो सब नीचे.
लेकिन कुछ लोग हैं जिनका भारत दो हज़ार चौदह के बाद बना है, उनको इतिहास मालूम नहीं. अयोध्या का लड़ाई जो है वो दो हज़ार चौदह से पहले हुई और ये लोग दो हज़ार चौदह के बाद की बात करते हैं, तो उन्हें इतिहास के वो लोग गवाह नहीं है. ये लोग ना देश के स्वतंत्रता संग्राम में रहे हैं, ना किसी बड़े आंदोलन में रहे हैं, ना किसी संघर्ष में रहे हैं. तो उन्हें क्या मालूम है राम मंदिर का संघर्ष क्या था और क्या रहा और पूरे देश में उसमें क्या योगदान दिया था, उसमें शिवसेना का क्या योगदान था, बाला साहब ठाकरे जी का क्या योगदान था. हम हिंदुत्व के भगोड़े नहीं हैं, हम मैदान में रहे डट कर और लड़ते रहे आखिर तक.
सर, ये आज तस्वीर आपने संपादकीय में छापी जिसमें पीएम साहब दिख रहे हैं और भगवान राम का बालक।
ये लोगों का आस्था का विषय, राम सबसे बड़े हैं, राम से बड़े कोई नहीं. लेकिन भारतीय जनता पार्टी जो अपना इतिहास दो हज़ार चौदह के बाद देश का इतिहास बताते हैं, वो अपने आप को प्रभु श्री राम से बड़े मानते होंगे, तो ये कोई हिंदुत्व की नई व्याख्या अगर बनाई होगी तो हमें मंजूर नहीं है, देश को मंजूर नहीं.
सर, इनके बीजेपी के केंद्रीय मंत्री भी बाकायदा कह रहे हैं कि उद्धव जी को राम मंदिर नहीं जाना चाहिए, इस तरह के स्टेटमेंट दे रहे हैं. क्या लगता है आपको सर?
राम मंदिर का किसी के बाप का है क्या?
कहते हैं अपशकुनी है.
कि मालिक है क्या? आप शकुन तो आप है देश में. देखिए जम्मू कश्मीर में क्या हो रहा है, मणिपुर में क्या हो रहा है. ईवीएम है इसलिए आप है, जनता आपके साथ नहीं है.
सर, महाजन म्हणतात की व्ही I P आमंत्रित.
सर, Mahajan म्हण महाजन म्हणतात की गिरीश महाजन
बोला काय? कोण महाजन? मला फक्त प्रमोद महाजन माहिती आहे.
गिरीश महाजन असं म्हणतात
मला फक्त प्रमोद महाजन माहिती आहे, जे शिवसेना भाजपा युतीसाठी शेवटपर्यंत त्यांचं योगदान होतं. बरं का? हां,
सर, दो सवाल.
एक चित्र देखील व्हायरल होते की नरेंद्र मोदी हे रामाचा हात पकडून घेऊन जात आहेत. तर.
मग ते हे हिंदुत्ववादांना मान्य आहे का? हे आर एस एसला मान्य आहे का? हे विश्व हिंदू परिषदेला मान्य आहे का? हे त्यांनी सांगावं ना. रामापेक्षा कोणी मोठं झालंय का या देशामध्ये? हा, कोणी नवीन ब्रह्मदेव जन्माला आलाय का? जन्माला घातलाय का? जे अयोध्येच्या रणातून पळून गेले रणछोडदास आणि ज्यांचा भारत दोन हजार चौदा नंतर निर्माण झाला हिंदुस्थान, ते रामापेक्षा कधी मोठे झाले? रामाची लढाई ही रामाचं महत्व आणि प्रतिष्ठा टिकवण्यासाठी झाली का मंदिराची लढाई? गर्व से कहो हिंदू है ही गर्जना बाळासाहेब ठाकरेंच्या मुखातून जेव्हा निघाली तेव्हा या देशामध्ये चैतन्य निर्माण झालं. हे कोणी विसरू नये. शिवसेनेचे योगदान जे विचारतायत.